सर्वप्रथम मी सर्वांची माफी मागतो, खूप उशीर झाला. काय झालं, बंद झाला का? चावी तुमच्याजवळ ठेवा, पालकमंत्र्याला देऊ नका, ते तिथं बसून बंद करेल तिने. आज सकाळी काय झालं, मला काल रात्री उशीर मेसेज मिळाला 2 वाजता रात्री की आज पालकमंत्री येणार आहे आणि अर्धे पोलीस माझ्या घरात सकाळी. म्हणलं, काय झालं? नाही, पालकमंत्री येणार आहे. मला असं वाटलं मीच पालकमंत्री झालो की माझ्या घरी कशाला आले पोलीस मला सकाळी सकाळी. काय विषय एक लक्षात घ्या, गेल्या 2-3 महिने आपण हे आचारसंहिता निवडणूकमध्ये होतो, त्याच्यामुळे आपल्याला आंदोलन म्हणा बैठक हे घेता येत नव्हते. पण मला असं वाटलं होतं की आज आपण बैठक आपल्या दरवर्षी म्हणजे दर बुधवारी आपण ज्या ठिकाणी भेटत होतो त्या ठिकाणीच म्हणजे आपल्या रेस्ट हाऊसमध्ये होईल असं वाटलं होतं. पण नेमका पालकमंत्र्यांना पण बुधवारचा दिवस सुचला. काय हरकत नाही, पालकमंत्र्यांना ते लागतं, पण तुम्हाला आम्हाला हे मोकळा रान जरी असला तरी आपण लढू शकतो, तुम्हाला माहितच आहे. आणि मी या माध्यमातून सांगतो की लक्ष्मी विष्णू कामगारांचा लढा आहे गेल्या 5-6 महिन्यापासून आपण हाती घेतल्यापासून त्यात वारंवार प्रगती होत आहे. आपण बघत असेल की आपण एकमेकाला कधीच भेटलो नव्हतो, देवाने आपल्या सर्वांची भेट घालून दिली. आणि कदाचित तुम्हालाही माहित नसेल की हा सुद्धा माणूस लक्ष्मी विष्णूमध्ये होता, ते सुद्धा लक्ष्मी, तो एकत्र आपण आला तर एक कुटुंब निर्माण झाला. आणि हे कुटुंब तुम्हाला सांगतो की आता आपण बघितलं असतं की भारतीय जनता पार्टीचे राम सातपुते यांना घरी बसवण्यासाठी आपणच काम केलं, लक्षात ठेवा. मी या माध्यमातून पालकमंत्री असेल किंवा युतीची सरकार असेल त्यांना या माध्यमातून पुन्हा इशारा देतो, येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मी विष्णूचा प्रश्न संपला नाही तर विधानसभेमध्ये इथून विजय देशमुखला आणि इथून सुभाष देशमुखला पाडल्याशिवाय प्रहार राहणार नाही. त्यांच्या विरोधात मतदान करणार ना? आणि आणखीन एकदा सांगतो, कारण या निवडणुकीमध्ये एका कनेक्शन का पालकमंत्र्याच्या हातात आहे का वारंवार का चाललंय? मी या माध्यमातून सोलापूरच्या पोलिसांना सुद्धा सांगतो, लक्ष्मी विष्णूचा लढा आहे खूप म्हणजे 30-40 वर्षापासूनचा आहे. आम्ही आंदोलन करायला गेलं, निवेदन द्यायला गेलं तर तुम्ही पोलिसांना पुढे करता. पोलिसांना सुद्धा विनंती करतो, यापैकी अनेकांचे जे मुलं सुद्धा पोलीस आहेत, अनेकांचे मुले इंजिनियर आहेत, अनेकांचे मुलं डॉक्टर आहेत आणि काहींचे मुले ज्यांना काहीच काम नाही म्हणून घरी बसलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. तर मी पोलिसांना सुद्धा सांगतो की या पुढचे होणाऱ्या आंदोलनात निदान आम्हाला थोडीशी सूट तुम्ही दिला तर हे चांगल्या पद्धतीने विषय आपला संपणार आहे. आपण बघत आहे की जसं देशभरात तुम्ही म्हटलं होतं की अबकी बार 400 पार, 400 तर सोडा 300 का 250 पण पार गेले नाही. कारण हे तुमच्या आमच्यासारखे गरीब लोकांची तळतळ आहे, त्यांना लक्षात ठेवा. कारण का जात बघून कोणी काय होत नसतं. मी हिंदू मी मुसलमान म्हणणं हे खूप सोपं असतं, पण खरा हिंदू होणं खरा मुसलमान होणं हे खूप अवघड असतं, लक्षात घ्या. आपल्यामुळे आपल्या सोबतचा जो व्यक्ती असेल तो कुठल्याही समाजाचा असेल तो सुखी राहिला पाहिजे, आपल्यापासून ते समाधानी असला पाहिजे, त्यालाच खरा हिंदू आणि खरा मुसलमान म्हणायचा. नाहीतर उद्या इथं अल्लाह अकबर म्हणलं, कुणी जय श्रीराम म्हटलं तर का लोकांचा प्रश्न सुटणार नाहीये. सुटणार आहे का? कधी तासभर उशिरा होईल, कमी होईल, जास्त होईल, ते काय होईल. वेळ पडला तर जेलमध्ये जाऊ, पण कुठल्या तरी चांगल्या अधिकाऱ्याच्या कानपडीत मारून जाऊ जो तिथं ठिकाणी आपला काम आणलेलं आहे. आपण का जेलमध्ये जाणार म्हणजे काय कुठं सुभाष देशमुख सारखं कुठेतरी 420 करून जाणार नाहीये, आपण सामान्य लोकांसाठी जाणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. हा बस तुम्ही म्हणलं ना, हे माझ्या आईसारखं ते बोलले बस. आणि असं तसं आपण उद्ध्वस्त झालेलोच आहे. हा फक्त एक तुम्हाला सांगतो की हम तो डुबेंगे सनम साथ में तुम्हें भी लेकर. जे आमचं काम करणार नाही त्या लोकांना घेऊन बुडाल्याशिवाय राहणार नाही. आता बरेच दिवस झाले आपण वारंवार पाठपुरावा करतो, आपण पत्रव्यवहार सुद्धा सुरू केलेले आहे. कदाचित 26 तारखेला मी मुंबईला जाणार आहे, बच्चू कडू साहेब मुंबईला आहेत म्हणून मला काल फोन आला होता. कदाचित 26ला हा विषय मी तिथं जाऊन बोलणार आहे. वेळ पडली तर मग आपले मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, जे कोणी भेटत त्याला आपण जाऊन भेटतो. पण एक लक्षात घ्या, दर बुधवारची ही जी मीटिंग आहे याला कसल्याही परिस्थितीत सोडायचं नाही. मी सकाळी 7 वाजेपासून घराच्या बाहेर आहे. सकाळपासून चहा नाही, पाणी नाही, नाश्ता नाही. मी आता इथे येऊन पाणी पिलं, आमच्या त्या बबलू शेखने माझ्या मित्रांनी म्हणजे भावाने आणून दिला. एक लक्षात घ्या, आम्ही तुमच्यासाठी आता मी जिथे गेलो होतो तिथे एक मोठा मॅटर होता, तिथे एक मिटिंग होती, तर मला तिथं जाणं गरजेचं होतं. आणि मला शिंदे साहेबांनी सांगितले की 11-12 वाजेपर्यंत या. तिथंच मला 1, 1:15, 1:30 वाजला. आणि शेवटी काय बघा, आम्ही काम करत असताना मागं सरकत नाही. एकदा काम हातात घेतलं तर जेवण का पाणी का सगळं सोडून देतो. आणि अधिकाऱ्यांना सुद्धा सांगतो, आमचं काम केलं नाही तर आमच्यापेक्षा वाईट अवस्था तुमची होईल. 40 वर्ष झाला हे सहन केलेलं आपण सगळ्यांनी.
आमचा तळतळाट लागणार त्याला.
हा तळतळ लागणार, मग आणखी काय काय वेळ सांगता येत नाही.
माझा नवरा मेला, सासरा मेला.
तर तुम्हाला सांगते, तुम्हाला काही पाठिंबा द्यायला तयार आहोत.
हे आता पालकमंत्र्यांना सुद्धा कळायला पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे सीट आहेत, तुम्हाला सांगतो, लक्ष्मी विष्णूचा प्रश्न संपला नाही तर यांची निम्म्यापेक्षा जास्त सीट आम्ही पाडून टाकतो परत. तुम्हाला माहित आहे की आम्ही चॅलेंज केला होता की अमरावतीमध्ये नवनीत राणा पाडतो म्हणून, पाडला का नाही? नवरा बायको दररोज रडत बसालेत, एवढं रडाले एवढं रडत घरचे लोक कंटाळले, यांना हाकलून द्यावं लागले लोकांना. आता त्याच्या बायकोला तर पाडलेला आहे, आता नवऱ्याचा नंबर आलाय.
स्वतःचे घर, बायको, लेकर, गरीबाचं कोण बघणार?
2 कोटीची गाडीशिवाय फिरत नाही आणि हरामखोर त्या आदिवासी महिलांना 17 रुपयाची साडी वाढतात, नालायक साले.
साड्या नको तुमच्या, आम्हाला सुखी ठेवा.
हा, माझं तेच म्हणणं आहे, आपण पूर्ण ताकदीने लढू.
काम धंदे द्या आमच्या लेकराला काम द्या.
वेळ पडला तर मंत्रालयाला चालत जाऊ. तयार आहे ना तुम्ही सगळेजण? तर हात वर दाखवा कॅमेरा सगळ्यांना. मंत्रालयात चालत येणार ना? रक्त सांडलं तरी हरकत नाही, माघार घ्यायचं नाही, कारण का आपण डुप्लिकेट बाबाची अवलाद नाहीये.
प्रहार शक्तीचा, प्रहार शक्तीचा.
आणि हे लक्षात घ्या, आम्ही जेव्हा रस्त्यावर उतरतो ना, चांगला चांगल्याला बाप आणि आजोबा आठवण दिल्याशिवाय राहत नाही. तर तुम्हाला या माध्यमातून सांगतो, आज सगळेजण बरेच काही चेहरे नवीन दिसतात मला, बरेच लोक माझी वाट बघून गेले, मी त्यांचीही माफी मागतो. पण पुढच्या तारखेला, पुढच्या आठवड्याला मी वेळेवर येईल. आणि या माध्यमातून तुम्ही सांगतो की आता तुम्ही हिंमत हारू नका. आता आपण कुठेतरी जे ना एक होत आहेत. आता पूर्वी तुम्ही बघा, शिंदे साहेबांना विचारा, 30-40 लोकांपासून 300, 400, 500, 600 लोक झाले. वारसदाराचे 300-400 लोक झाले, म्हणजे 1000च्या पुढे आपला आकडा चाललाय. आणि आपल्याला हे आकडा हळूहळू 3200 पर्यंत न्यायचाच आहे.
आता महिलांनी आपल्या प्रणितीला जे मतदान केलं त्यांच्याकडे त्यांनी दौरा ठोकाचा ठरवलंय. ते म्हणलं आल्यानंतर आपले नेते त्यांच्याबद्दल सांगतील.
नाही, आपण कुणाकडे जायचं हे आपण पहिला ठरवू. आपला जिथं काम होणार आहे त्याच्याकडे जाऊ. कारण का प्रणिती शिंदे पण 15 वर्ष आमदार होते, केलेलं नाहीच आहे. हे का नवीन गोष्ट नाहीये.
आणि आमच्या समोर शिंदे साहेबांना फोन लावला.
आपण प्रणिती शिंदेना यावेळेस का मदत केलं की हे लोक जातीयवादी आहे, लोकांमध्ये भांडणं लावायचे असे प्रयत्न कोणी केले म्हणून आपण काय म्हणलं ठीक आहे, दगडापेक्षा वीट म्हणून यांच्याकडे केलेलं आहे. पण विटेला आपण दगडाने उत्तर देऊ शकतो, या विटेला पण माहित आहे.
कारण यांनी शिंदे साहेबालाही माहित आहे, प्रणिती शिंदेना पण माहित आहे, प्रहार एकदा रस्त्यावर उतरले तर मग काय कुणाचं ऐकत नाही. तर मी तुम्हाला सुद्धा या माध्यमातून सांगतो की 26ला मी मुंबईला जाणार आहे. आपल्या मिटिंगची व्यवस्था करू, मुख्यमंत्री साहेबांना सांगू की महाराष्ट्राची तुम्ही जी परिस्थिती बघताय की अशी गोरगरिबांची बददुआ ना भारतीय जनता पार्टीला, फुटलेल्या शिवसेनेला, फुटलेल्या राष्ट्रवादीला लागत आहे. निदान आता तरी या लोकांचं कल्याण करा. आम्ही सांगत नाही तुम्ही गुवाहाटीला गेला काय बारा भानगडी केला, आम्हाला देणं घेणं नाही,
आम्ही कामगारांना घर द्या.
पण आम्हाला आमच्या कामगार हक्काचे घरा मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि ते पण मिलच्या जागेवर, नाहीतर ते आळप मास्तर सगळं तिकडे घेऊन जाऊन टाकून दिलं आपल्याला, तिथं का जायचं नाही आपल्याला, लक्षात घ्या. तर मी या माध्यमातून पुन्हा एकदा सांगतो की ज्या ज्या तारखेला म्हणजे जे बुधवारी मीटिंग असते त्या त्या मीटिंगला मिलची चिमणी पाडली तर आपल्याला त्रास होत होता मुळव्याचा, हा त्याच्यामुळे मिलची चिमणी पाडून टाकली. तर त्यांचाही मुळव्याचा उपचार करू आपण व्यवस्थित, कारण का कोणाकोणाला काय काय आजार झालेला हे आपल्याला सगळं कळतंय, कारण आपण पण डॉक्टरच आहे, ऑपरेशन करणारा डॉक्टर आहे, तर त्याचाही आपल्याचाही बंदोबस्त करायचा आपल्याला. नाही आता एक लक्षात घ्या, 30 वर्ष झाले आपण तसंच बसलो होतो. 6 महिन्यात आपण जे आता हे सगळ्यांना जोडून घेतो सगळ्या एक एक लोकांना. आता कुणाचे घर कसे पाडायचे काय पाडायचे वेळेनुसार ठरवू ना आपण. घर बांधला म्हणजे का पाडलं जाणार नाही का?